महाराष्ट्राच्या निवडणूक निकालात हेराफेरी…राहुल गांधींचा निवडणूक आयोगावर केला मोठा आरोप. सभागृहातील विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी भारतीय निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले आहेत. राहुल गांधी म्हणाले की, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत हेराफेरी झाली आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मतदार आणि मतदान याद्यांमध्ये अनियमितता आढळून आल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला. आमच्या टीमने यावर काम केले आहे. यामध्ये आम्हाला काही अनियमितता आढळल्या आहेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मतदार यादीतून अल्पसंख्याकांची मते वगळण्यात आली, असे काँग्रेस खासदार राहुल गांधी म्हणाले. महाराष्ट्रातील तीन प्रमुख पक्ष निवडणूक आयोगाकडे मतदार यादीची मागणी करत आहेत. महाराष्ट्राची मतदार यादीही आम्हाला उपलब्ध करून दिली जात नाही. राहुल गांधी म्हणाले, 2019च्या विधानसभा निवडणुका आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीदरम्यान 5 वर्षात 32 लाख मतदार जोडले गेले. लोकसभा 2024 आणि विधानसभा निवडणुकांमधील 5 महिन्यांच्या कालावधीत 39 लाख मतदारांची भर पडली. प्रश्न असा आहे की 39 लाख मतदार आले कुठून? हे हिमाचल प्रदेशातील एकूण मतदाराइतके आहेत. दुसरा मुद्दा असा आहे की महाराष्ट्रात राज्यातील एकूण मतदारसंख्येपेक्षा जास्त मतदार आहेत का? महाराष्ट्रात अचानक मतदार निर्माण झाले आहेत. अलीकडेच लोकसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभार प्रस्तावावर बोलताना काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी केंद्र सरकारला जोरदार कोंडीत पकडले होते. त्यांनी देशातील वाढती बेरोजगारी, महागाई आणि जीडीपीमध्ये घट यावरही प्रश्न उपस्थित केले. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी बुधवारी म्हटले की, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मेक इन इंडियाचा उल्लेखही केला नाही. परंतु त्यांनी हे मान्य केले पाहिजे की एक चांगला उपक्रम असूनही तो अयशस्वी झाला आहे. उत्पादन आणि तंत्रज्ञानाच्या बाबतीत चीनशी स्पर्धा करण्यासाठी दूरदृष्टी आणि रणनीती आवश्यक असल्याचेही काँग्रेस खासदार राहुल गांधी म्हणाले. सभागृहानंतर राहुल गांधींनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर म्हटले, पंतप्रधान, तुम्ही तुमच्या भाषणात मेक इन इंडियाचा उल्लेखही केला नाही. पंतप्रधानांनी हे मान्य करावे की मेक इन इंडिया हा एक चांगला उपक्रम असूनही तो अयशस्वी झाला आहे. उत्पादन क्षेत्राचा सकल देशांतर्गत उत्पादन जीडीपी वाटा 2014मध्ये 15.3 टक्क्यांवरून 12.6 टक्क्यांवर घसरला, जो गेल्या 60 वर्षातील सर्वात कमी आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.